नमस्कार मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धीमत्ता चाचणी म्हणजेच TAIT दोन हजार पंचवीस संदर्भात एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने अखेर निकाल जाहीर होण्याची अधिकृत तारीख निश्चित केली आहे. TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला जाणार आहे. याची अधिकृत घोषणा परिषदेने केलेली असून सर्व उमेदवार आता या तारखेची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. निकाल ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध होईल आणि उमेदवारांना त्यांच्या रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबरद्वारे निकाल पाहता येईल. म्हणूनच हे तपशील सुरक्षित ठेवणे खूप गरजेचे आहे. यासोबतच Appeared म्हणजेच B.Ed आणि D El Ed उमेदवारांसाठी एक विशेष सूचना दिली आहे. ज्यांनी अजून आपले गुणपत्रक सादर केलेले नाही त्यांनी तात्काळ ऑनलाईन लिंकवर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी. जर वेळेत गुणपत्रक सादर केले नाही तर त्यांचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. त्यानंतर कोणत्याही प्रकारची विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सांगितले आहे. तर मित्रांनो, ही होती TAIT दोन हजार पंचवीस निकालाची महत्त्वाची बातमी. B.Ed व D El Ed Appeared उमेदवारांना निकाल अपलोड करण्यासाठी माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स व पिन कमेंटमध्ये आहे. तो व्हिडिओ पाहून आपला निकाल अपलोड करावा. निकाल सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. म्हणून सगळ्या उमेदवारांनी या तारखेसाठी तयार राहावे आणि आवश्यक ती सर्व माहिती आधीपासून जवळ ठेवावी. यासारख्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअरसुद्धा करा. Thank you.